श्रोते हो नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आता आपण ऐकणार आहोत आजचं सकाळचं पॉडकास्ट. राम मंदिराच्या उद्घाटन दिनी बावीस जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करावी तसेच घरोघरी रामज्योती लावावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलंय. याविषयीची सविस्तर बातमी आपण आजच्या पॉडकास्टमधून ऐकणार आहोत. दोन हजार चोवीस नवीन वर्ष राजकारणासाठी महत्त्वाचं आहे. या वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होणार आहेत. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं कशी असणार याविषयी आपण जाणून घेणार आहोत. तसेच चर्चेतील बातमीमध्ये उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांच्यावर केलेली टीकाही ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या पॉडकास्टला इस्रोच्या एका महत्त्वाच्या बातमीने. इस्रोने दोन हजार तेवीस मध्ये तब्बल सात यशस्वी मोहिमा राबवल्या. यातील चांद्रयान थ्रीच्या माध्यमातून चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ सॉफ्ट लँडिंग करणारा भारत पहिलाच देश ठरलाय. यासोबतच इस्रोने आपल्या आणि इतर देशांच्या उपग्रहांना देखील यशस्वीपणे लॉन्च केलंय. आता दोन हजार चोवीस साली देखील इस्रो अनेक मोहिमा राबवणार आहे. एक्सपोसॅट. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवसापासून इस्रोच्या मोहिमांना सुरुवात होणार आहे. कृष्णविवरांचा अभ्यास करण्यासाठी इस्रो एक्सपोसॅट ही मोहीम राबवणार आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून दहा मिनिटांनी हा उपग्रह लॉन्च करण्यात येईल. यासाठी इस्रोच्या विश्वासार्ह पी एस एल व्ही रॉकेटचा वापर करण्यात येईल. NISAR. NASA ISRO synthetic aperture radar म्हणजेच निसार ही मोहीम इस्रो आणि नासा मिळून राबवणार आहे. यामुळे दर बारा दिवसांनी पृथ्वीचा अपडेटेड नकाशा मिळवता येणार आहे. यामुळे नैसर्गिक आपत्तींची अधिकची माहिती आणि पर्यावरणाचं होणारं नुकसान यांचा अभ्यास करता येईल. मंगळयान टू. पहिली मंगळयान एम ओ एम मोहीम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता इस्रो दुसऱ्या मंगळ मिशनसाठी तयार झाली आहे. यामध्ये अधिक अपग्रेडेड उपकरणं पाठवण्यात येतील, ज्यामुळे मंगळ ग्रहाचा अधिक चांगला अभ्यास करता येईल. दोन हजार चोवीसच्या उत्तरार्धात हे मंगळयान टू लॉन्च होण्याची शक्यता आहे. शुक्रयान. दोन हजार चोवीस मध्ये इस्रो व्हीनस ऑर्बिटर मिशन म्हणजेच शुक्रयान देखील राबवणार आहे. याची लॉन्चिंग डेट अद्याप फिक्स नसली तरी दोन हजार चोवीस मध्ये या मोहिमेवर काम सुरू होणार आहे. या माध्यमातून इस्रो शुक्र ग्रहाचा अभ्यास करेल. INSAT three D S. INSAT three D S हा उपग्रह देखील जानेवारीमध्येच लॉन्च होण्याची शक्यता आहे. हवामानाची माहिती घेणे आणि आपत्ती व्यवस्थापन करणे यासाठी हा उपग्रह काम करेल. गगनयान. गगनयान मोहिमेवर या वर्षीपासूनच काम सुरू करण्यात आलंय. या माध्यमातून भारत पहिल्यांदाच अवकाशात अंतराळवीर पाठवणार आहे. दोन हजार पंचवीस साली याचं उड्डाण होणार असलं तरी दोन हजार चोवीस मध्ये याची रंगीत तालीम होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतून साऱ्या देशवासियांसाठी जे आवाहन केलंय त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. राम मंदिराच्या उद्घाटन दिनी बावीस जानेवारीला देशभरात दिवाळी साजरी करावी तसेच घरोघरी रामज्योती लावावी असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना केलंय. अयोध्येत मोदींच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन पार पडलंय. यावेळी आयोजित सभेत मोदी बोलत होते. सर्व देशवासियांना माझी आणखी एक प्रार्थना आहे की प्रत्येकाची इच्छा आहे की बावीस जानेवारी रोजी राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचा साक्षीदार होण्यासाठी अयोध्येला जावं, पण ते तुम्ही देखील जाणता की सर्वांना इथे येणं शक्य नाही. अयोध्येत सर्वांचं येणं खूपच अवघड आहे. त्यासाठी देशभरातील राम भक्तांना माझी हात जोडून विनंती आहे की त्यांनी बावीस जानेवारी रोजी एकदा विधिपूर्वक कार्यक्रम झाल्यानंतर तेवीस जानेवारी नंतर आपल्या सोयीनुसार अयोध्येला यावं. अयोध्येला बावीस जानेवारीला जायचंच असं करू नका. प्रभू रामाला त्रास होईल असं आपण भक्त कधी करणार नाही. साडेपाचशे वर्ष आपण वाट पाहिली, काही दिवस अजून वाट पाहूयात असं आवाहन यावेळी पंतप्रधान मोदींनी केलंय. महाराष्ट्रात सहा प्रमुख पक्ष सत्तेसाठी मैदानात उतरणार आहेत. मात्र यापूर्वी लढाई रंगली ती जागा वाटपाची. या संबंधीची एक महत्त्वाची बातमी आता आपण ऐकणार आहोत. दोन हजार चोवीस नवीन वर्ष राजकारणासाठी महत्त्वाचं आहे. या वर्षात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका होणार आहेत. त्यामुळे सर्व राजकीय पक्ष तयारीला लागलेत. महाराष्ट्रात सहा प्रमुख पक्ष सत्तेसाठी मैदानात उतरणार आहेत. मात्र यापूर्वी लढाई रंगली ती जागा वाटपाची. भाजपचा सामना करण्यासाठी विरोधकांनी इंडिया आघाडीची स्थापना केली. मात्र जागा वाटपाचा तिढा कायम आहे. जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार करण्यासाठी एकतीस डिसेंबरची अंतिम मुदत देण्यात आली आहे. यापूर्वी इंडिया आघाडीच्या घटक पक्षात शाब्दिक युद्ध रंगलंय. महाराष्ट्रात इंडिया आघाडीत काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना असे पक्ष असतील, तर विरोधात एनडीएमध्ये भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश आहे. शरद पवारांचा डाव अखेरचा. उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत तेवीस जागांची मागणी केली आहे, ज्याला काँग्रेसने विरोध केला. राज्यातील काँग्रेस नेते बावीस जागांवर निवडणूक लढवण्याची मागणी करण्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीच्या गटातून अद्याप काहीही मागणी समोर आली नाही, कारण जागा वाटपाची जबाबदारी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. त्यामुळे आता कितीही चर्चा मागणी झाली तरी शरद पवारांचा डाव अखेरचा असणार आहे.
निवडणूक जेवढी रंजक तेवढीच डोकेदुखी. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण अठ्ठेचाळीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना एकत्र निवडणूक लढले होते, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र होते. आता राज्यातील राजकीय परिस्थिती बदलली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडले आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यात विभागली गेली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यात दोन गट पडले आहेत. शिंदे आणि अजित भाजपसोबत आहेत, तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार काँग्रेससोबत आहेत. त्यामुळे मतदारांसाठी देखील ही निवडणूक जेवढी रंजक तेवढी डोकेदुखी ठरणार आहे. शिवसेनेने का केली तेवीस जागांची मागणी? शिवसेना तेवीस जागांवर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे, कारण गेल्या निवडणुकीत त्यांनी तेवीस जागांवर निवडणूक लढवली होती. शिवसेनेने महाराष्ट्रात लोकसभेच्या अठरा आणि दादरा नगर हवेलीसह एकोणीस लोकसभेच्या जागा जिंकल्या होत्या, तर पाच जागा गमावल्या होत्या. ते पुन्हा या तेवीस जागांची मागणी करत आहेत, ज्यावर काँग्रेस सहमत नाही. शिवसेनेत फूट पडल्याने तेरा खासदारांनीही उद्धव यांची साथ सोडली आहे. त्याचवेळी काँग्रेस बावीस जागांची मागणी करत आहे, कारण गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादीशी आघाडी करून काँग्रेस पंचवीस जागांवर लढले होते आणि केवळ एक जागा जिंकली होती, तर राष्ट्रवादीने चार जागा जिंकल्या होत्या. मात्र राष्ट्रवादीला सध्या किती जागांवर दावा करायचा आहे हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. काँग्रेस घेणार संधीचा फायदा, पण मताधिक्याचं काय? राज्यात इंडिया आघाडीत राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन गटात विभागल्यानंतर काँग्रेस हा प्रमुख विरोधी पक्ष आहे. तीनही पक्ष एका रेषेत उभे आहेत. अशा स्थितीत तिघांमध्ये समान जागा म्हणजेच सोळा सोळा जागांचा फॉर्म्युला ठरू शकेल असे मानले जात असले तरी उद्धव ठाकरे गट यासाठी तयार होणार नाहीत. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी पंधरा पंधरा जागांवर निवडणूक लढवू शकतात, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सतरा ते अठरा जागा देता येतील का असा प्रश्न निर्माण होतोय. उद्धव ठाकरे यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीसोबत देखील युती केली आहे. जर प्रकाश आंबेडकर यांना इंडिया आघाडीत घेण्याचा निर्णय झाला नाही तर उद्धव ठाकरे वंचितला दोन ते तीन जागा देण्याची देखील चर्चा आहे. मात्र वंचितने इतर ठिकाणी जर त्यांचे उमेदवार उभे केले तर अजित पवार गट आणि शरद पवार गट दोघांचीही डोकेदुखी वाढणार आहे. हे गेल्या निवडणुकीत आपण पाहिलंय. अजित पवार एकनाथ शिंदेंचं काय? महाराष्ट्रात भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल, पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे त्याचे प्रमुख मित्र आहेत. भाजपचे महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी तेवीस खासदार आहेत, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपनं पंचवीस जागा लढवल्या होत्या. अशा स्थितीत भाजप दोन हजार चोवीस मध्ये किमान पंचवीस जागांवर निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. उर्वरित तेवीस जागा शिंदे आणि अजित पवार यांच्या गटाला मिळू शकतात.
जर भाजपनं एक जागा कमी केली तर ते स्वतः चोवीस जागा लढवू शकतात आणि चोवीस जागा मित्र पक्षांसाठी सोडू शकतात. चोवीस जागांपैकी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बारा तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला बारा जागा मिळू शकतात. आता ऐकूया आजच्या वेगवान घडामोडी. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. याकडे संपूर्ण देशवासियांचे लक्ष लागलंय. या नगरीत उभारलेले आंतरराष्ट्रीय स्तरावरील विमानतळ शनिवारपासून प्रवाशांसाठी खुलं झालंय. या विमानतळावर नाशिकच्या कलावंतांनी कॅनव्हासवर साकारलेली कलाकृती झळकणार आहे. कलामकारी आणि पट्टाचित्र शैलीचे फ्युजन घडवताना कलावंतांनी दोन कलाकृती साकारल्या आहेत. विमानतळाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. यावर्षी सप्टेंबर महिन्यात आदित्य एल वन लॉन्च करण्यात आलं होतं. भारताची पहिली अंतराळ सौर वेधशाळा अर्थात आदित्य उपग्रह जानेवारीच्या सहा तारखेला निश्चित केलेल्या एल वन स्थानावर पोहोचणार आहे. पृथ्वीपासून सूर्याच्या दिशेने पंधरा लाख किलोमीटर अंतराचा प्रवास आदित्य पूर्ण करत तो हॅलो ऑर्बिटमध्ये प्रवेश करेल, अशी माहिती भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ यांनी दिली आहे. प्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेत्री त्रिशा तब्बल तेरा वर्षांच्या ब्रेकनंतर बॉलिवूडमध्ये एंट्री करणार असल्याचं म्हटलं जात आहे. दोन हजार दहा मध्ये त्रिशाने अक्षय कुमारच्या खट्टा मिठामध्ये काम केलं होतं. आता ती सलमान खान बरोबर दिसणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी तिच्या सहकारी कलाकारानं मनसूर अली खाननं त्रिशावर आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. त्यामुळे त्रिशाने थेट कोर्टात धाव घेतली होती. कोर्टानं देखील मनसूरला चांगलंच फटकारलं होतं. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातील कसोटी मालिकेतील दुसरा सामना नव्या वर्षाच्या सुरुवातीलाच तीन ते सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान केपटाऊनमध्ये खेळवला जाणार आहे. दक्षिण आफ्रिकेचा प्रतिभाशाली वेगवान गोलंदाज गेराल्ड कोएत्झी भारताविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्यातून बाहेर झालाय. त्याला झालेल्या दुखापतीमुळे खबरदारी म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. भारताविरुद्ध पहिल्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेने तिसऱ्याच दिवशी एक डाव आणि बत्तीस धावांनी विजय मिळवला होता. त्यामुळे दक्षिण आफ्रिका मालिकेत एक शून्य अशा फरकाने आघाडीवर आहे. आता आपण ऐकणार आहोत आजची चर्चेतील बातमी. ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत अजित पवार यांचे समर्थक संजोग वाघेरे यांनी हातात शिवबंधन बांधलंय. यानंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी राम मंदिराच्या श्रेयवादावरून त्यांनी भाजपवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे यांनी याप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले,
नाही, येऊ दे ना, येऊ दे. आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय म्हटलं की तिकडे जाणं न जाणं ह्याच्यात राजकारणाचा भाग नाहीये. आणि याच्यात राजकारणाचा म्हणजे स्वतःच्या म्हणजे मीच सगळं काही केलं असं कृपा करून कोणी एक फुशारकी मारू नये. त्याच्यात हजारो लाखो कारसेवकांचा तिकडे तो एक लढा होता. त्याच्यासाठी आडवाणीजींचं मी त्यांना खास हे करेन, कारण त्यांनी ती रथयात्रा काढली नसती तर हा मुद्दा पेटला नसता. मध्ये तर मी ऐकलं तर माझं तर सोडा, आडवाणीजी आणि मुरली मनोहरजींना पण आमंत्रण नाही असं ऐकलं होतं. म्हणून मला असं वाटतं की याचा राजकीय इव्हेंट होऊ नये.
त्यांनी येऊ नये असं फरमान.
तो तो एक मोठा अस्मितेचा लढा होता आणि तो पूर्ण झाला, ह्याचा आम्हाला आनंद आहे.
उद्धव ठाकरे म्हणाले, मला निमंत्रण आलं नाही, पण अयोध्येत राम मंदिर होणं ही आनंदाची गोष्ट आहे. शिवसेनेने यासाठी मोठा लढा उभारला होता. स्वतः शिवसेना प्रमुखांचा मतदानाचा अधिकार राम मंदिर आणि हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून काढण्यात आला होता. अनेक कारसेवकांनी रक्त सांडलं होतं, असेही त्यांनी यावेळी सांगितलं. तर श्रोते हो, हे होतं आजचं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर देखील तुम्ही सकाळचं पॉडकास्ट ऐकू शकता. त्यावरील तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळचं पॉडकास्ट तुमच्या मित्रांना, कुटुंबियांना नक्की शेअर करा. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.